चोपडा yawal रस्त्यावर yawal शहरातील सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालयाच्या समोर अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्य मार्गावर खड्डे चुकवताना अपघात घडला. यामध्ये एक पस्तीस वर्षीय तरुण हा जखमी झाला आहे. हा अपघात शनिवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी दुपारी एक वाजता घडला असून जखमी अवस्थेत या तरुणाला yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. yawal शहरातून अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्यमार्ग मार्गस्थ होतो. यात yawal ते चोपडा रस्त्यावर yawal शहरातच सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालय आहे. या कार्यालयासमोरील रस्त्यावर खड्डे पडले आहे. दरम्यान शनिवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी या रस्त्यावरून जावेद मुनाफ patel वय पस्तीस राहणार सुंदर नगरी yawal हा मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस बी व्ही एकोणतीस त्र्याण्णवद्वारे चोपड्याकडून yawal शहरात येत होता. दरम्यान खड्डे चुकत असताना त्याची दुचाकी घसरली आणि अपघात घडला. यामध्ये जावेद patel याच्या डाव्या पायाला, डोक्याला, चेहऱ्यावर दुखापत झाली. जखमी अवस्थेत नागरिकांनी त्याला उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले आहे. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सोनवणे, डॉक्टर कोमल नरवाळे, अधिपरिचारिका मंजुषा कोळेकर, सुमन राऊत, संजय जेधे आदींनी त्याच्यावर उपचार सुरू केले आहे.